बँकेत खाते असणाऱ्या सर्व लोकांसाठी 5 नवे नियम लागू करण्यात आलेले आहेत. तुमचं कोणत्याही बँकेत खातं असेल आणि तुम्ही जर यातील पहिला नियम मोडला तर 1000 रुपये दंड होणार आहे. बँक खात्याच्या बाबतीतला दुसरा नियम जर तुम्ही मोडला तर 3000 रुपये दंड होणार आहे. बँक खात्याच्या बाबतीतला तिसरा नियम जर तुम्ही मोडला तर 5000 रुपये दंड आणि यातील पाचवा नियम जर मोडला तर 50,000 रुपये दंड आणि 5 वर्षाची जेल होणार आहे. ज्या लोकांनी बँकेत जुनी खाती उघडलेली आहे, जुन्या काळात कधीतरी खाती उघडलेली आहे, त्यांच्यासाठी ही धोक्याची घंटा आहे. हे 5 नियम, तुमचं जर 1 वर्ष जुनं खातं असेल, 1 वर्षापूर्वी तुम्ही खातं खोललं असेल आणि जर तुम्ही नियमात बसले नाही तर तुम्हाला 1000 रुपयापर्यंत दंड. 2 वर्ष जुनं जर तुमचं खातं झालेलं असेल आणि नियम जर तुम्ही मोडला तर 2000 रुपयाचा दंड आणि जर तुमचं खातं 5 वर्षापेक्षा जुनं असेल आणि जर तुम्ही या नियमामध्ये सापडले, या नियमाचं उल्लंघन तुम्ही केलं तर तुम्हाला इतका दंड होईल की सगळं विकून दंड भरावा लागेल आणि जेल तर होऊ शकते. सर्व खातेधारकांना सरकारच्या माध्यमातून ही अर्जंट सूचना देण्यात आलेली आहे. कोणत्याही बँकेत खातं असेल तर एका चुकीमुळे तुमचं बँक खातं तर बंद होईलच, खात्यातले पैसे काढता येणार नाही, हजारोंचा दंड भरावा लागेलच, पण पोलीस कंप्लेंट होऊ शकते, अटक होऊन कोर्टाच्या चकरा माराव्या लागू शकतात, तुमच्यावर गुन्हा दाखल होऊ शकतो. मागील काही दिवसापासून अशा बँक खातेधारकांवर कारवाई सुरू करण्यात आलेली आहे. कोर्टाच्या नोटीस देखील यायला सुरू झालेल्या आहे. त्यामुळे जर तुमचं बँकेमध्ये खातं असेल, एक खाते असेल, 2 असेल, 3 असेल, कुठल्याही सरकारी, निम सरकारी किंवा खाजगी बँकेत खातं काढलेलं असेल, एका वर्षापूर्वी काढलं असेल, आत्ता काढलेलं असेल, 2 वर्षापूर्वी काढलेलं असेल, तुम्ही महिला असाल, पुरुष असाल, तर हे नियम लक्षपूर्वक ऐकून घ्या, अन्यथा तुम्हालाही प्रचंड मोठा दंड लागू शकतो. आजचा हा महत्त्वाचा व्हिडिओ प्रत्येकासाठी आहे. मग तुम्ही महिला असाल, पुरुष असाल, कॉलेजला जाणारे विद्यार्थी असाल किंवा गावात राहणारे महिला पुरुष असाल, प्रत्येकासाठी खूप महत्त्वाचा आहे. आजकाल आपल्या देशात प्रत्येकाचं बँक खातं असतं, तर सरकारी बँकेत असू द्या, प्रायव्हेट बँकेत असू द्या किंवा कुठल्याही सहकारी बँकेत असू द्या, खातं उघडणं जेवढं सोपं आहे तेवढं सांभाळणं आता अवघड झालेलं आहे. अनेक लोक माहिती नसल्यामुळे बँक खात्याच्या बाबतीत अशा काही चुका करतात आणि मग त्यांच्यावर खटले दाखल होतात, पोलीस घरी येतात, मग पश्चाताप करण्याशिवाय काही उरत नाही आणि बऱ्याच वेळा त्यांना त्याच्यामध्ये काही माहिती नसतं, पण त्यांच्याकडून नियम मोडला जातो आणि हजारो रुपयाचा दंड होतो, पोलिसांकडून अटकही होते. मग ज्यामुळेच व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला 5 नियमांची विशेष माहिती सांगणार आहे, ज्यामुळे तुमच्याकडून ही चूक होणार नाही आणि एक एक करून 5 नियमाबद्दल आपण बोलणार आहोत आणि ज्यामुळे तुम्हाला सगळ्या गोष्टी क्लिअर होणार आहे. आता नियम क्रमांक 1 जो अशा लोकांसाठी आहे ज्यांनी बँक खाते उघडलेले आहे, पण एकापेक्षा जास्त बँक खाते उघडले आहेत. एक बँक, दोन बँक खाते, तीन बँक खाते, चार बँक खाते, वेगवेगळ्या बँकांमध्ये जर एकापेक्षा जास्त बँक खाते उघडलेले असतील तर त्यांच्यासाठी पहिला नियम आहे. जो मोडला तर फक्त 1000 रुपये दंड होतो, पण यातील 2 क्रमांकाचा नियम मोडला तर 2000 रुपये, 3 क्रमांकाचा मोडला तर 5000 रुपये, पण 5 क्रमांकाचा जो नियम आहे तो जर तुम्ही मोडला तर 50,000 रुपयाचा दंड होणार आहे. त्यामुळे 5 क्रमांकाचा नियम ऐकल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका. आता जर तुमचे 2 खाते असतील, 3 खाते असतील किंवा एकापेक्षा किती जास्त खाते जर असतील तर तुमच्यासाठी आहे पहिला नियम. हा नियम त्या लोकांसाठी आहे ज्यांची एकापेक्षा जास्त बँकेमध्ये खाती उघडून ठेवली आहेत. अनेकदा असं होतं की नोकरी करता बरेचसे लोक एका शहरातून दुसऱ्या शहरात जातात किंवा जे पगार ज्या बँकेमध्ये येतो ती बँक चेंज होती, म्हणून काय होतं त्यांना कंपनी किंवा ज्या ज्या ठिकाणी ते काम करतात तिथं दुसऱ्या बँकेमध्ये खातं उघडायला लावलं जातं. पण नव्या कंपनीने नवीन ठिकाणी गेले की दुसरीकडे खातं उघडतात. यामुळे काय होतं, बऱ्याचशा लोकांचे एकापेक्षा जास्त बँक खाते उघडलेले असतात. मग यांच्यासाठीच हा पहिला महत्त्वाचा नियम लागू करण्यात आलेला आहे. आता याच्यामध्ये समस्या अशी आहे की एक मोठा दंड तुम्हाला होऊ शकतो जर एकापेक्षा जास्त खाते असतील, 2 असतील, 3 असतील, मग सरकारी बँकेत असू द्या, निम सरकारी असू दे किंवा खाजगी बँकेमध्ये असू द्या, कारण की सगळे खाते हे पॅन कार्डला लिंक असतात आणि बऱ्याच वेळा झिरो बॅलन्सची ऑफर येते, म्हणून 0 रुपये टाकून देखील त्या ठिकाणी म्हणजे कुठलाही 1 रुपये न लागता बँकेमध्ये खाते उघडण्याची प्रोसेस सुरू झाली आणि बरेचसे लोक इथं उघडतात. पण याच्यामध्ये प्रॉब्लेम असा होतो की जर तुम्ही त्या खात्यामध्ये बॅलन्स मेंटेन केला नाही, एक विशेष आकडा जो आहे, एक रक्कम असते की ती दर महिन्याला त्या खात्यामध्ये असणं आवश्यक आहे. काही काही बँकेंचे 1000 रुपये असते, काहींची 500 रुपये राहते, काहींची 5-5 हजार रुपये त्या ठिकाणी असते आणि काही काहींचे जर त्या ठिकाणी 15-15 हजार रुपयापर्यंत देखील मिनिमम बॅलन्स त्या ठिकाणी असतो. पण होतं काय की ह्या ज्या तुम्ही जर उदाहरणार्थ 5 बँकेचे खाते असतील आणि प्रत्येक बँकेचं 1000-1000 रुपये मिनिमम बॅलन्स असेल तर तुमचे 5000 रुपये हे बँकेमध्ये अडकून पडतात. पण दंड कशा पद्धतीने होतो हे लक्षात घ्या. आता इथे जशा पद्धतीनं दंड होऊ शकतो यामध्ये काय होणार आहे, एक प्रकारची नवीन KYC तुम्हाला करावी लागते. बऱ्याच वेळा होतं काय की 2 बँक खाते असतात आणि 2 बँक खात्याला एकच मोबाईल नंबर जोडलेला असतो. आता एक मोबाईल नंबर जर जोडलेला असेल तर आता बँकांकडून एक नवीन प्रकारची eKYC करण्याची सूचना करण्यात आलेली आहे. जी eKYC हे करणार नाही त्यांना दंड लागू शकतो. मिनिमम बॅलन्स न ठेवल्यास, एकच मोबाईल नंबर वेगवेगळ्या खात्यांना जोडल्यास मोठा फ्रॉड होऊ शकतो आणि मोठा दंड त्याच्यामध्ये होऊ शकतो. दुसरा नियम जो असा आहे जुन्या खात्यांसाठी, काही लोकांनी बरेचसे खाते उघडून ठेवले, ते विसरून गेले, 1 वर्ष झालं, 2 वर्ष, 5 वर्ष झाले, त्यांनी बघितलं नाही. ते खातं रिझर्व्ह बँकेच्या नियमानुसार निष्क्रिय खातं ठरवलं जातं. ज्यावेळेस 24 महिने म्हणजेच 2 वर्ष कुठलाही व्यवहार केला नाही ते खातं निष्क्रिय होतं आणि निष्क्रिय खातं एकदा झालं की त्याच्यातून तुम्ही कुठले पैसे काढू शकत नाही किंवा टाकू शकत नाही आणि ज्यामध्ये भलंच मोठा भुर्दंड होण्याची शक्यता असते. याच्यामध्ये होतं असं, तुम्हाला बँकेकडून दंड तर होणारच, पण दुसरी गोष्ट तुमच्या बँकेचा वापर करून जे ठग आहेत, ऑनलाईन फसवणूक करणारे जे गुन्हेगार आहेत, ते तुमच्या बँकेचा वापर करू शकतात. बिहार उत्तर प्रदेशमध्ये एका गावात एका व्यक्तीचं जुनं अकाउंट होतं, त्याच्यात फक्त 500 रुपये पडून होते. पण ते एका जणांनी काय केलं, एका ठिकाणून चोरलेले 5 लाख रुपये त्याच्या बँकेच्या खात्यात टाकून दिले. आणि जेव्हा त्या व्यक्तीला काहीच माहिती नव्हतं, जेव्हा पोलीस त्याच्या घरी आले आणि त्याला म्हणाले तू 5 लाख रुपये चोरले, तेव्हा त्याच्या पायाखालची जमीन सरकली, कारण की त्याला माहितीच नव्हतं काय झालं, कारण की ते खातं निष्क्रिय झालं होतं, त्याचे कुठले मेसेज येत नव्हते. तर अशा प्रकारच्या लोकांना हा दंड भरावा लागला. त्याला अक्षरशः 50,000 रुपये दंड भरावा लागला आणि तो आज जेलमध्ये आहे आणि त्या ठिकाणी कायदेशीर लढाई लढत आहे. पुढचा नियम आहे आधार लिंकिंग आणि eKYCचा. तिसरा नियम तुमच्या खात्याच्या सुरक्षिततेसाठी आणि चालू ठेवण्याशी आहे. बरेचसे लोक काय करतात, आधार लिंकिंग करत नाही, वेगळ्या बँकेत खाते खोलतात आणि कुठल्याही प्रकारची eKYC करत नाही. प्रत्येक वेळा 31 मार्च नंतर नवीन वर्षात eKYC त्या ठिकाणी करायची असते. प्रत्येक वेळा आधार कार्ड, पॅन कार्ड जमा करायचं असतं. तुमची ओळख प्रत्येक वेळा त्या ठिकाणी करून द्यायची असते, जेणेकरून बँकेला खात्री होईल की तुम्ही कस्टमर त्या ठिकाणी अवेलेबल आहेत. नाहीतर जवळपास 5,000 रुपयाचा दंड त्या ठिकाणी तुम्हाला लागू शकतो आणि त्या ठिकाणी तुमच्या बँकेतले व्यवहार बंद होऊ शकतात. कुठल्याही योजनेचे पैसे तुमच्या खात्यावर येणार नाही, तर अशी हे होऊ शकते. आता त्यानंतर सगळ्यात भयानक नियम आहे व्यवहाराची मर्यादा आणि आयकर विभागाची नजर. पहा, अतिशय भयंकर नियम आहे. एका वर्षामध्ये 10 लाख रुपये किंवा त्यापेक्षा जास्तीची रोख रक्कम जर तुम्ही तुमच्या खात्यावर जमा केली किंवा काढली तर तुमच्यावर आयकर विभागाची नजर येते. आयकर विभागाच्या याच्यामध्ये तुमचं नाव दिलं जातं आणि तिथून पुढं तुमच्या अडचणीत वाढायला सुरुवात होते. यानंतर तुम्हाला कायदेशीर नोटीस येऊ शकते, आयकर विभागाची धाड पडू शकते आणि मोठ्या प्रमाणावर तुम्हाला दंड भरावा लागू शकतो. जर तुमच्याकडे डिटेल्स नसले, जर तुमच्याकडे कुठल्याही प्रकारचा त्याचा सोर्स नसला, पुरावा नसला, तर तुमचा हा मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. आता यानंतर शेवटचा नियम की ज्याच्यामुळे तुम्ही बर्बाद होऊन जाल, वारस नोंदणी आणि मोबाईल नंबर एका चुकीमुळे डायरेक्ट जेल होणार. चेकबुक जर तुम्ही काढलेला असेल आणि तुमचं चेकबुक जर तुम्ही कुठे ठेवत असाल सही करून किंवा कोणालाही चेक देत असाल, त्याच्यावर कॅन्सल चेक न लिहिता आणि जर तुमच्या चेकबुकचा गैरवापर झाला तर तुम्हाला लाखो रुपयाचा दंड होऊ शकतो. त्याचबरोबर मोबाईल नंबर वेळेत अपडेट केला नाही तरी देखील तुम्हाला त्या ठिकाणी फ्रॉडचे शिकार तुम्ही होऊ शकता. तर या 5 महत्त्वाच्या गोष्टी आहेत. तर या गोष्टींच्या आधारावर तुम्हाला मोठा भुर्दंड लागू शकतो आणि तुमचं बँक खात्याच्या बाबतीत मोठं नुकसान होऊ शकतं. त्याकरता तुम्ही काळजी घेणं जरुरीच आहे. महत्त्वाच्या या गोष्टी पाळणं गरजेचं आहे. तुम्हाला माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.